रायगड जिल्ह्यातील एसटी बसेसची ढिसाळ अवस्था, पेण आगारातील बसेसचा मनसेकडून पर्दाफाश. जिल्ह्यातील एसटी बस सेवा नागरिकांच्या जीवाशी कशा खेळत आहेत याचं जिवंत उदाहरण मनसेकडून दाखवण्यात आलंय. पेण आगारातून मुरुड दिशेकडे जायला निघालेल्या एका एसटी बसच्या टायरला फक्त तीनच नट बोल्ट असल्याचं निदर्शनास आलंय. यावरून आगार प्रमुख किंवा संबंधित विभाग प्रवाशांच्या जीवाशी किती खेळत आहे याचे एक जिवंत उदाहरण मनसेचे रायगड जिल्हा संघटक किरण गुरव यांनी उघड केलंय.
वारंवार मुरुडचा प्रश्न हा समोर येतो. मुरुडला अनेक प्रकारचे प्रॉब्लेम्स आहेत. तुम्ही मागे बघितलं असेल तर रस्त्यांचे देखील प्रॉब्लेम होते. आता रस्ते संपले आणि आता आले महामंडळाचा विषय. तुम्ही पाहू शकाल माझ्याकडे आता ही जी गाडी उभी आहे ती आहे मुरुड आग्रातली. इकडे तुम्ही पाहू शकाल की ही गाडी आहे मुरुड आग्रातली. ही रामवाडी येथे उभी आहे आणि तुम्ही जर गाडीची परिस्थिती पाहाल तर एकदम अजब गोष्ट आहे की सेफ्टीची काळजी कितपत महाराष्ट्र शासन घेते तुम्ही बघू शकाल. इथे जर तुम्ही बघाल तर या गाडीला फक्त 3 थ्रेड आहेत. इकडे जर बघाल तर इकडे कुठलाही थ्रेड नाही. तर हा कुठल्या बेसिसवर हे लोक गाडीचा सेफ्टी बघून ही गाडी चालवतात. अजून तुम्ही पाठी पण तुम्हाला मी दाखवतो. या गाडीची कंडिशन अशी आहे, इथे लॉक नाहीये, इथे रस्सीने बांधून ठेवलंय. म्हणजे बोलतात एकदम थूक लावण्याचं काम शासनाकडून चालू आहे. पाठी देखील बघाल यांचे इंडिकेटर्स कधीच चालू नसतात. वारंवार हे लोक सरसपणे राईट टर्न लेफ्ट टर्न अचानकपणे फिरवतात आणि मग त्याचा ऍक्सिडेंट होतो.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.